तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आणि काल मी गेलेलो आहे दाजीपुराक, जी माझी पहिली वेळ होती आणि आज पण मी जातोय. काय जातोय रे?
जांभवड्या.
जांभवड्याक. एका माहिती आहे तुका? माहिती आहे गे जाऊन इला तू?
हो हो.
हां, ह्यो जाऊन इलेलो असं. मी नवीन असं ह्यांच्यात आणि आमच्यासोबत आज सर्वेश असा.
खंय कधी घेतलं आता? ए, मी नाही आहे.
हा म्हणजे येणार नाही आमच्या घराकडे हा पोचवसाठी, म्हणजे तुम्ही जावा ह्या सांगूसाठी इलो.
ए, आज घेतलं.
नाही रे बाबा, काल.
चल.
मी नाही बाबा, मला काम होते.
कसली काम? ऑफिसला आलं का?
घरात नाही जर मी बघ मा- ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, सर्वेशच्या घरातल्या जर व्हिडिओ बघत असतील तर सर्वेश आमका सगळीकडे घेऊन जाता. आज माहिती आहे तो येत नाही म्हणून आम्ही त्याका विचारतो, सर्वेश चल. <laughs> असो, तर अ, इकडनं आम्ही आता टू व्हीलर घेऊन जातलो, मी आणि नकाशे. आणि इकडनं आपण काय जातलो रे? हर्डीत. हर्डीत हर्डीत जातलो.
हो.
हां, आणि तो होय तो फाटल्याशिवाय आण.
हळदी बोलतो. अरे वय रे बाबा.
ते ती सदरेची मुठी घेऊन जा.
तुझी मूठ बाहेर काढली नाही. जो फाटलो तर
नाही वाटत.
छत्री तोडली.
तुका फाटलंय.
म्हणजे
याची छत्री तोड, माझी छत्री तोडल्या मोठी दांड्यावाली. ती छत्री तू घेऊन द्यायची माका, ती माझी ती मोठी.
ए खायची ए कधी
खेळायला खेळत होता.
ओके बघ, दांड्याक धरून बॅट बॉल खेळायचा. ती छत्री गेली आणि दांडू रवलो हातात.
ते नवीन आणून देतो रे, नवीन आणून
नाट मोडो म्हणतात तो ह्यो.
एक रेनकोटची पॅन्ट पण मागा दिला.
दिला.
दिलंय नाही ते आणून दे.
पैसे तुझी नवीन घेतला ती.
ती नाही आता ते माकाच झाली. नवीन नाही हो, नवीन नाही.
नवीन नाही पण ही बघ, ही त्याची, ही बघ, ही बघ, ही त्याची, ही आपली हय ठेवल्या ना आणि माझी घेऊन गेलो.
मी मारा सी बरोबर नाही. बरोबर नाही.
हो हो ना मोबाईल लावायची पद्धत पाहिजे.
असे लावतात पडतो कसं केलं बा.
नाही नाही पडत. चला जाया.
पावसाची सर येता का बघतोय, परत ती भिजवतली काहीतरी मधीच.
इकडे घालू.
ए ईशान किशन सारखी ह्या ह्या ना हेअरस्टाईल
मी दाढी नाही आल्या का? दाढी काय
इथे काय मिशी विशी काढला निशाणी बिशाणी मिशी आता दाढी काढली.
हा मिशी मिशी आहे.
ईशान किशन सारखोच दिसता बघ सेम, होय ना?
तुझा भाव दिसता.
फक्त तो गॉगल बिगल द्यायला लाव गयो. हा डॉक्टरांका फोन इलो. <laughs> चल टायसू आहे, येतो आम्ही.
नाही रे अवघड. गाडी जातो.
अरे काढू काय का त्याच्यात
हम्म काय इली इली आमची दुसरी रिक्षा इली. आम्ही यांची वाट बघित बसलेलो, आमका रस्तो माहिती नाही म्हणून. चला काय हो, काय हो, काय काय करत? <laughs> तर मंडळींना आम्ही ना सह्याद्रीच्या पायथ्याशी इलो इकडे. हे सह्याद्रीचे रांगे असत आणि एवढ्या लांब इलो ना इकडे ना नेटवर्क असा, सांग ना, ना नेटवर्क ना लय लांब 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 पर्यंत दुकानं नाही आहेत, म्हणजे किलोमीटर मध्ये.
काय सांगू, नेटवर्क नाही आहे अजिबात.
हा फक्त जरा इकडे जर कोण सरपंच बिरपंच इकडचे जर व्हिडिओ माझे बघित असलास ना, बघित नसतले म्हणा, पण जर बघित असले तर जरा रस्त्याचा बघा काहीतरी लोकांसाठी, आमच्यासाठी नाही. आम्ही काय आम्ही वर्षात ना कधीतरी येतलो, मी तर पहिल्यांदा येलो, पण बाकीच्या लोकांसाठी खूप हालत असा इकडे लोकांका प्रवास करूची.
एक दिवसाची फेरी असतात.
बाकी खूप भारी असा गाव, मस्त मजा येतली असं वाटता. धबधबे दकडे दकडे असत.
तिकडे जाऊ, तिकडे तिकडे जाऊ, तसं ह्या वर मायान वर
हा ओके, हो आता घरात जाऊया चला. वातावरण तर भारी आहे, मजा येते तरी. बघा ह्या घर जो रिक्षावाला असा ना त्याच्या मामाचा घर असा. हे बघा ह्याचा ह्याच्या मामाचा घर.
सुटला बाबू माझ्या बरोबर दिवस रात कोयलो मासे कुर्ले आमका
कुर्ले कुर्ले धरतास केना शेळ गाठी हा फिरान
धरता होतं. नाही नाही, रात्र फिरतो. हा, रात्र बॅटरीन फिरतो बाळा.
आता शेळ गाठी नाही भेटायचे.
आता गावचीच काय शाळकाठी.
पाणी पाणी जरा थोडा जास्त हा.
हम्म.
पाऊस लागलो ना हो. भेटी तर काय भेटी.
आता अंदा पावसानेच सगळा नाही केला ना.
मासे कसले खवळे?
नाही नाही नाही, खवळू नाही आमच्या डेडवर, मळवं
हा मग फक्त
मळवे मळवे.
फक्त मळवे खय शेंगटी ह्या वाळय खाली बेवळे घडे वाळ ह्याडे वर नाही वाळ
शेंगटे. वरती वरती पण भेटतले मळये बिळये,
हडे ह्या ह्या वाळांनी.
मळये बिळये
आणि कसले सोनवड्यापासून लोक परवाच्या दिवशी टेम्पो घेऊन इल्ले, टेम्पो घेऊन रात्रीचे सोनवड्याची माणसा फॉर्म जमा झाले पाच हजार दान काय दोन कळप करतो, ह्याच लाईनीक एक गेले ते लाईनीक एक गेले.
म्हणजे मासे कुर्ले भरपूर असतात इकडे.
ठेवतच खैलो ठेवतच नाही ना. आता काय झाले ते कोंबड्याचे आतडे फितडे झाले होत ना, ते ह्याच्यावर जाऊन आतडे बितडे घेऊन येतात आणि तीन सणात अरे वर टाकतात ते आतडे, कुर्ले जमा होतो.
हम्म कुर्ले जमा होतात मग. मस्त काम केलास. चहा आणलास ती.
नेटवर्क गेला भाई.
नंतर ना, आता नको, नंतर.
हे आपण आता कोणाकडे इलो होता सांग जरा आता.
मामाकडे,
कोणच्या?
माझ्या मामाकडे.
मग सांगतलं कधी आमची ओळख कधी काय करून देऊ ना, मी तर नवीन असेल.
हे मामाचं झील, सख्या मामाचं, चुलत मामाचं झील.
हा. ओके, तो माहिती आहे, तो आमच्या बरोबरच इलो.
आणि काय सांग, तो तुमच्या बरोबर
आणि यांच्या मांगरात ना, मांगर म्हणजे घरच आहे.
मांगर
घरच आहे या.
हा, तिकडे मस्त की चूल बनवून आधी जेवण बनवतलो आणि त्याच्यानंतर काय जातलो रे. तू गेल्या वर्षी इलो ना?
ना, त्याच्या आदल्या वर्षी.
धबधब्यावर
हा? मग धबधब्यावर, धबधबा खाया
पहिल्या वर्षी गेलो मी धबधबा तरी वरती या.
मस्त आहे. अशी जमीन सारवलेली असली काय मजा येतात.
हम्म.
सारवलेल्या जमीन या सगळं आता कमी होत चालला ना जमीन बिमीन सारवणा बिरवणा
ह्या सगळा वरचा सगळा ह्यानंच केलं ना, सगळा स्वतःच,
स्वतः. हम्म.
पुरा घरात स्वतःच केलं ना,
बांधकाम सुतारकाम.
दरवाजा वरवाजा सगळा.
नाही, मस्त मजा येते याच्यात असल्या.
हे बाई दरवाजा स्वतःच केलं ना ते बनवलं नाही.
हम्म.
बदल जास्त लय बारीक करा.
सगळे बारीक.
बरोबर झाला ना, बरोबर झाला. काकडी आणि हा ना.
हम्म? ओके.
ए, झाकण नाही करू का?
हा ठीक आहे, ठीक आहे.
केलं.
काय रे, पाणी परत सगळा होतो
हो, ह्या झाला तर आता ह्या काय एखादा वेळ लागला ना, पटकन होता.
काम झाली परत आता उचलला ना.
हो, बोलव बाबूला.
मग हे ना होतात मग. बाबू, ए बाबू,
धुरान तापता. आता जेवण तर झालेला, आता जेवच जेवायचं आणि मग धबधब्यावर जायचं.
हो.
ते रस्सो जरा खोल, झणझणीत वाला रस्सो खोल. हा हा हा.
हा ए जग्या, जेवलो तू?
ए काळ्या, त्याच्यात काय मार्केट होता. ठेव ठेव.
ए मानू का
हे ते का फक्त ह्याच घाल अडका.
रसो चिकन आवडत नाही.
ते का
जग्या
ए त्याका घाल, ए हडका घाल त्याका. काय आहे तुका?
काय होया? कांदो होया का लिंबू होया?
भर भर झालं भर.
लिंबू आहे लिंबू.
नरम बॉडी. आता कापूया, काढूया कोणा
कण
हम्म.
तरी.
कणकवल्याक जावचा लागतलो आता.
हो.
ती सात नाही झाला असं
हे बोलो हे बोलो हे बोलव त्यांका, चल
ए जाय का बोलो त्यांका.
चला जाऊया. त्यांका राहून आम्ही नाव येतो.
चला आता धबधब्यावरतीच काय आई ना हाक मार, आई ना हाक मार, तुका नेवचाव ना हा?
मी बघू देते त्यांका.
हे घ्या. टिंगे टिंगे रे टिंगे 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 रे टिंगे.
टिंगे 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 टिंगे.
हे देव येईल की काय अंगात हे आकडी.
तलाव चालू आहे.
इकडनं आपण धबधब्यावरती चाललो आता.
त्या काय
हे काय मशरूम हा? इकडच्या धबधब्यावर कोणाची येऊची काय तशी काय ह्या नाही, प्रायव्हेट धबधबा वाटता.
धबधबा डुकरा चालले, डुकरा वर चालली, डुकरा चालले.
हा काय एका पानाची भाजी?
एका मानाची भाजी.
ह्या एक पान. अरे पण हे शोधित किती राहायची आता, किती उशिराने याक दिसला. हा भाजी होतली कधी? दीड वर्ष लागात. कोणा कोणाक माहिती आहे एका पानाची भाजी? मेसेज करून सांगा, मेसेज ना सॉरी कमेंट करून सांगा. आता आवाज येता धबधब्याचो. झाला फेस पातळ झालो डोंगर चढान आणि पोचलो धबधब्याकडे. हो बघा, यो बघा धबधबो. चला चला, काल अंचितपणा काय घेतलास? चला व्हिडिओ वाल्यान धोंडे बिंडे पडतील कपाळावर.
अरे चप्पल काय काढू?
जात मध्ये.
अडे अडे.
चला तर आता आपण आतमध्ये चाललो.
डुकरा चालली.
आणि कशा भाव?
नाहीतर आंबा आपलो.
ए तो बारको काय आहे?
ए जय गया.
होय ना, पाणी गरम आहे, गरम गरम पाण्याची तळी, गरम पाण्याची तळी. आ माका पहिली व्हिडिओ भारी वाटली, जरा पुसतोय. माका पहिली व्हिडिओ भारी वाटली म्हणून आता परत दुसरी व्हिडिओ काढतोय. हा हा. भारी रे नकाशा, यावेळी तुझी व्हिडिओ काढतोय.
पाऊस कमी झाला म्हणून आता पाणी भरपूर असणार.
तर मंडळींना आता तळी येत ना ना आम्ही दुसऱ्या खायच्या तरी धबधब्यावर जातो ना हो, धबधब्यावर भारी मजा येईल. इकडे सगळे धबधबे आणि असत ते सगळे जंगलात असत. ही तळी पण हय पण हा, पण एवढा निवळ नाही. मगाशी ते खडकातली होती म्हणून लय निवळ होता. धमाक झालं हे गड चढवल्याने सगळे. पोचलो. वा, ए त्या बारक्याक सांभाळू ना,
चप्पल काढून ठेवू.
चप्पल काढ. हा मंडळींनू, आता ना आमचे सगळे धबधबे धबधबे मजा करून झालेली हा. आम्ही आता चाललो घरात. आहे वाट बघित असतली माझी.
एकदम काचा कोपच्यात धबधबे असत, पण भारी असत, मजा येली. धन्यवाद आमच्यासाठी. ह्यांनी ना इकडचे जे मामाचे झील बिल असत ना त्यांनी आज म्हणजे शेतीची कामं ठेवल्यानी बाजू, आजचा दिवस सुट्टी घेतल्याने आम्ही येतलो म्हणून आणि आमच्याबरोबर फिरतात. धन्यवाद सगळ्यांचे, मजा येली. आता तिकडनं डायरेक्ट आमरडाक जायचा, ता सुद्धा असाच ओला ओला, कारण आम्ही कपडे आणूक नाही होते. माका तर भिजाचा नव्हता, पण आग्रह आग्रह केल्यानी मग म्हटलं करूया मजा थोडी सगळ्यांबरोबर. चला आता डायरेक्ट घराकडे भेटूया. मस्त चहा देतात का बघूया पाहुणे, चहा प्यायची आणि किक मारायची आणि टरटरान घराक. तर मंडळी मस्त मजा करून मजा करून इलो, पण त्याचा सोनवडा की जांभवडा ह्याच्यात आता कन्फ्यूज असे, जाम बेकार. <clears throat> मस्त ते पाऊस बिऊस लागत होतो आणि खूप मजा येली. खूप आता थंडी वाजता कारण भिजान इल्ले, केस जरा सुकवले मस्तपैकी, आंघोळ केले परत घराकडे येऊन. तर आता ना मी ही व्हिडिओ इकडे संपवतोय. मी मस्त चहा पितोय परत. तिकडे आम्ही चहा पिलो आणि निघालो. जर आता घराकडे जरा चहा पिऊ हवी, तर चहा पितोय आणि मस्त थोडं आराम करतोय. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, good night. जर रात्रीची व्हिडिओ बघत असेल तर गुड नाईट, सकाळची बघत असलास तर गुड मॉर्निंग.